जी कंपनी आहे त्यांनी केलं. आणि हे करण्याचं कारण काय, मी स्वतः त्या याच्याशी बोललो, मग लक्षात आलं की त्यांनी DAP देताना तो जबरदस्ती करतो आहे की आमच्याकडून नॅनो DAP, PDF potash, sulphur हे घेतलं पाहिजे. तर आता एकीकडे आपण रासायनिक खताचा वापर कमी व्हावा असं विश्वगौरव मोदीजी वारंवार सांगताय आणि हा जबरदस्ती करताय, DAP सोबत तुम्ही बाकी खतं टाका आणि जबरदस्ती टाका. तर आमचं असं आपल्याला आग्रह आहे, मी सोमवारी विधानसभेत चर्चा घडवतो आहे, पण माझा आग्रह आहे की आपण आमचा FIR दर्ज करून घ्यावा आणि दर्ज करून संबंधिताला अटक करा. आणि यासाठी तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना जो नोटीस दिला, म्हणजे कदाचित तुम्हाला या संदर्भात लक्षात आलं नाही तर हा जिल्हाधिकाऱ्यांचा नोटीस आहे. त्यांनी खत नियंत्रण आदेश 1985 व जीवनावश्यक वस्तू कायदा 55 अन्वये कार्यवाही करण्यात येईल हे स्पष्टपणे नमूद केलं. पण मस्तवाल झाला आहे, मुजोर आहे आणि त्यांनी खरं तर खत वाटप करत असताना जो जिल्हा परिषदचा कृषी अधिकारी आहे त्यांनी निर्देश किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे वाटप केलं पाहिजे आणि हेच केंद्र सरकारने राज्य सरकारच्या गाईडलाईन आहे. पण हा एवढा मस्तीत आला आहे की त्याला पोलिसांची भीती, पोलिसांच्या खाकी वर्दीची भीती निघून गेली आहे, मस्तवाल झाला आहे. आज अटक करता आली तर बरं होईल. तर माझं मत आहे की तुम्ही त्याला अटक करून त्यालाही द्या ना, त्याच्यासाठी ते एवढं मोठं मी मुद्दाम चांगला जेल बांधून दिलं तुम्हाला, पोलीस स्टेशन चांगलं बांधलं कशासाठी, एखाद दिवस आनंद द्या का?
आणि सर, इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट जो आहे त्या त्या विभागाची आपण फिर्याद घेतो, पण हे सर मी
नाही, कसं आहे, तुम्ही त्या विभागाकडूनही फिर्याद मागू शकता, पण मलाही हक्क आहे, मी लोकप्रतिनिधी आहे आणि कलेक्टरनी त्यांना हा DAP खताच्या विनापरवानगी व असमान वितरणाच्या अनुषंगाने त्याला खुलासाही मागितला आणि त्याला सांगितलं की खत नियंत्रण आदेश 85 व जीवनावश्यक वस्तू कायदा 55 यामध्ये कार्यवाही करण्यात येईल हे त्यांनी सांगितलं आहे. मग कृषी विकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही वारंवार त्याला हे समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी असं खत तो विशिष्ट लोकांना लिंकिंग करण्यासाठी असं तो करू नाही शकत ना, जबरदस्ती थोडी आहे त्याची. म्हणजे हा सुद्धा एक भ्रष्टाचार आहे तो त्या पद्धतीने. आणि मग याच्यामध्ये या सर्व म्हणजे त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही हे बाकी घेतलं तर देतो, आणि असं करून त्यांनी असमान दिलीच नाही खत. तर मग तुम्ही अटक करा, नाही तर मग अधिवेशनात तर मी सोमवारी तर मांडेल, पण नाही तर मग मला तुमच्या पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसावं लागेल. आणि शेतकऱ्याच्यासाठी जर आपण सर्वांनी काम नाही केलं आहे ना, आजच रिहा, उद्या पुन्हा मग तो पळून जाईल कदाचित. आज तुम्ही तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यायचं घ्या, पण अटक करा आज, नाही तर मग सोमवारपासून आम्हाला पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन सुरू करावं लागेल.
ठीक आहे ना, त्याची नोंद घ्या. कारण हे जबरदस्ती तो का असं लिंकिंग करायचा प्रयत्न करतो की सल्फर घ्या, पीडीएम पोटॅश घ्या, हे काय जबरदस्ती? त्याच्या बापाचा राज आहे का? हा? ठीक है, तो अपन ने रिपोर्ट दे दिया है, अगर नहीं है तो फिर सोमवार से अपने को उपोषण करना पड़ेगा. अरेस्ट नहीं किया.
भाऊ, ते अधिकाऱ्यांना सुद्धा ऐकत नाही.
कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा ऐकत नाही सर.
हो, कृषी अधिकाऱ्यांना ऐकत.
अधिकाऱ्यांना सुद्धा ऐकत नाही ते कोरोमंडलवाले.
अरे, कलेक्टर साहेबांना गावणार गाव
हो.
आणि भाऊ, त्यांना पुन्हा शोकात डबल झाला.
नाही, तो ऐकणार.